काय सांगू त्यांची वाणी माझ्या, काय सांगू त्यांची वाणी खरात साहेबाची कहाणी. काय सांगू त्यांची वाणी खरात साहेबाची कहाणी. असा बुद्धिवान नाही या तालुक्यात. दिसे शोभून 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 खरात साहेब एक लाखात. दिसे शोभून खरात साहेब एक लाखात. रेश्मा आईचं बाळ हे रत्न, झाले साकार दिनांचे स्वप्न. रेश्मा आईचं बाळ हे रत्न, झाले साकार दिनांचे स्वप्न. झिंजवून तन मन ज्योती नयनी जाळून, झिंजवून तन मन ज्योती नयनी जाळून, सदा झटले या उन्हा तानात. दिसे शोभून खरात साहेब एक लाखात. दिसे शोभून खरात साहेब एक लाखात. त्यांनी वेचून ज्ञानाचे कण, आले आमदार पदवी घेऊन. त्यांनी वेचून ज्ञानाचे कण, आले आमदार पदवी घेऊन. त्यांची हुशारी दिल्लीच्या दरबारी, त्यांची ही हुशारी <clears throat> दिल्लीच्या दरबारी, कार्य करून झाले चकित. दिसे शोभून खरा साहेब एक लाखात. दिसे शोभून खरा साहेब एक लाखात. कार्य बाबाचे कार्य सरदार खरात साहेबाचं असं दमदार, नाव लिहिलं त्या मशालीवर. असं मिळविलं वेस पाहून झाले खुश, असं मिळविलं वेस पाहून झाले खुश, सारे जन साऱ्या गावागावात. दिसे शोभून खरात साहेब एक लाखात. दिसे शोभून खरात साहेब एक लाखात. किती सांगू माझ्या साहेबाचे गुण, वाटे हृदय ठेवावे जपून. असा ज्ञानी याचा दिवा आम्ही रोज करू सेवा, असा ज्ञानी याचा दिवा आम्ही रोज करू सेवा, आपल्या त्या मनात. दिसे शोभून खरा साहेब एक लाखात. दिसे शोभून खरा साहेब एक लाखात. नमस्ते.